आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गणेश उत्सव संपलाय, आता महापालिका निवडणुकीच्या प्रचाराला हळूहळू गती येईल. प्रचाराला वेळ आहे, पण मी इच्छुक आहे, मी कसा ताकदीचा आहे, मला कुठलं तिकीट हवं आहे, पक्षाला कुठल्या गरज आहे, या संदर्भातली चाचपणी सध्या इच्छुकांच्यात सुरू झालेली आहे. प्रत्येक प्रभागात इच्छुकांची संख्या मोठी आहे. बंडखोरी होणार हे नक्की आहे. काही पक्षांना तर उमेदवार शोधावे लागतील. काही पक्षांच्याकडे मोठ्या प्रमाणात उमेदवार असल्यामुळं बंडखोरी टाळण्यासाठी काहीतरी करावं लागेल. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण कोल्हापूर शहरातील जे काय 20 प्रभाग आहेत त्या 20 प्रभागातील नेमकी राजकीय स्थिती काय आहे या संदर्भातला आढावा महाधुरळा यूट्यूब चॅनलवर घेणार आहोत. त्यामुळं आपण महाधुरळा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा महाधुरळा यूट्यूब चॅनल, कारण सगळ्या उद्याच्या बातम्या आज हव्या असतील तर त्याला एकमेव पर्याय आहे महाधुरळा यूट्यूब चॅनल. आता वळूया मूळ विषयाकडे. कोल्हापुरात 20 प्रभाग आहेत. 19 प्रभागात प्रत्येकी 4 नगरसेवक आणि 20व्या प्रभागात 5 नगरसेवक होणार आहेत. आपण आता प्रत्येक प्रभागांचा एकूण राजकीय स्थिती काय आहे, इच्छुक कोण आहे, इच्छुकांची संख्या किती आहे, इच्छुकांची ताकद काय आहे, कोणत्या पक्षाकडे किती जण इच्छुक आहेत या संदर्भातला आढावा घेऊ आणि त्याची सुरुवात आपण करणार आहोत प्रभाग क्रमांक 10. खरं तर महायुतीकडे या प्रभागात इच्छुकांची संख्या 16 ते 17 जण आहेत. 4 जागा आहेत आणि 17 जण इच्छुक आहेत. या उलट महाविकास आघाडीकडे इच्छुकांची संख्या कमी आहे, पण जे आहेत ते जास्तीत जास्त प्रबळ उमेदवार आहेत. त्यामुळं या प्रभागात चुरशीची निवडणूक नक्की होणार. महायुतीमध्ये तिकिटासाठी मारामारी होणार, बंडखोरी होणार, पण महाविकास आघाडीकडे मात्र अतिशय कमी उमेदवार असल्यामुळं तिथं फारशा बंडखोरीला आशा नाही किंवा अपेक्षा नाही. तर या प्रभागात सगळ्यात प्रतिष्ठेचे जर कोण असतील तर रविकिरण इंगवले, जे शिवसेना उबाठाचे जिल्हा प्रमुख आहेत. त्यांच्याशिवाय महेश सावंत स्थायी समितीचे माजी चेअरमन आहेत, दीपा मगदूम माजी नगरसेवक आहेत, उत्तम कोराणे माजी नगरसेवक आहेत, अजिंक्य चव्हाण जे माजी नगरसेवक आहेत, शुभांगी पाटील माजी नगरसेवक आहेत. म्हणजे अनेक माजी नगरसेवक पुन्हा एकदा आपलं नशीब इथं आजमावणार आहेत. त्यामुळे या प्रभागात अतिशय चुरशीची लढत ही निश्चितपणे होणार आहे.
या लढतीत सगळ्यात प्रतिष्ठापना लागणार आहे ती रविकिरण इंगवले यांचीच, कारण जिल्हा प्रमुख आहेत आणि शिवसेनेची ताकद त्यांना दाखवायची आहे आणि दाखवायची पहिली पायरी म्हणजे त्यांचा प्रभाग आहे. यामुळं ते आपली ताकद निश्चितपणे लावतील. मुळात त्यांचा संपर्क चांगला आहे, या प्रभागात काम करणारा माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि कुठलंही काम तातडीनं करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. यापूर्वी ते स्थायी समितीचे चेअरमन होते, उपमहापौर होते, 4 वेळा ते निवडून आलेले आहेत. त्यांच्या सौभाग्यवती तेजस्विनी इंगवले यासुद्धा इच्छुक आहेत. म्हणजे प्रभाग कसा पडतो, महिला राखीव पडला तर त्या असतीलच आणि इतरांसाठी असेल तर रविकिरण इंगवले. म्हणजे या प्रभागातून सगळ्यात महत्त्वाचे उमेदवार म्हणून रविकिरण इंगवले हे निश्चितपणे या प्रभागात असतील, कारण अनेकदा विजय मिळवून आता हक्काच्या प्रभागात ते लढतीत असणार आहेत. दुसरे सगळ्यात महत्त्वाचे उमेदवार आहेत ते म्हणजे महेश सावंत, स्थायी समितीचे माजी चेअरमन, अनेकदा या प्रभागातून ते निवडून आलेले आहेत. संपर्क अतिशय चांगला आहे, काम करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे महेश सावंत हे देखील या प्रभागातले अतिशय महत्त्वाचे उमेदवार आहेत. तिसरे दीपा मगदूम, ज्या महाविकास आघाडीकडून इच्छुक आहेत. माजी महापौर दिलीप मगदूम यांच्या त्या पत्नी आणि समजा दीपा मगदूम यांच्याऐवजी सुयोग मगदूम सुद्धा रिंगणात उतरू शकतात. आरक्षणावर ते बरंच अवलंबून आहे. यांचाही संपर्क अतिशय चांगला आहे. महायुतीकडे उमेदवारांची संख्या मोठी आहे. आपण त्या सगळ्यांच्या थोडी थोडी ओळख या माध्यमातून करून घेऊ. प्रसाद सुजित चव्हाण जे शिवसेनेचे आहेत, शिवसेना शिंदे गटाचे सुजित चव्हाण जिल्हा प्रमुख आहेत, त्यांचे हे सुपुत्र रामभाऊ चव्हाण फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत, युवा सेनेचे पदाधिकारी आहेत, त्यामुळे ते या प्रभागातून इच्छुक आहेत. आणखीन एक शिवसेनेच्या वतीने इच्छुक आहेत ते म्हणजे माजी नगरसेवक दत्ता टिपुगडे. सध्या जरी शिवसेना उबाठात असली तरी ते मात्र आता शिवसेना शिंदे गटाकडे जाण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे त्यांचाही संपर्क चांगला आहे, काम करणारा जमिनीवरचा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. विश्वास पवार गेले 30 वर्षे सामाजिक काम आहे, भाजपमध्ये ते 10 वर्षे सक्रिय आहेत. भाजपच्या विविध कार्यात त्यांचा नेहमीच सक्रिय असतो. केबलच्या माध्यमातून घरोघरी संपर्क आहे, ते सुद्धा या निवडणुकीत इच्छुक आहेत. त्यांचे सुपुत्र सचिन पवार हे देखील भाजपचे पदाधिकारी आहेत. अनेक मंडळांचे ते पदाधिकारी आहेत. तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यापासून ते अनेकांच्यापासून त्यांचा संपर्क चांगला आहे. त्यामुळे सचिन पवार हे देखील या प्रभागातून आपलं नशीब आजमावणार आहेत. आणखीन एक भाजपचे कार्यकर्ते आहेत ते सुधीर राणे, अनेक वर्षे भाजपचं काम करतायत, भाजपचे पदाधिकारी आहेत, जे शक्ती केंद्र प्रमुख म्हणून त्यांचं काम आहे.
हे सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून या निवडणुकीसाठी सक्रिय झालेले आहेत. भाजपचे आणखीन एक कार्यकर्ते आहेत, ते म्हणजे राजेश कोगनुळकर, जे भाजपचे पदाधिकारी आहेत. हेही शक्ती केंद्र प्रमुख आहेत. अनेक वर्षे पक्षाचं काम करतायत, सामाजिक काम करतायत, त्यामुळे तेही यामध्ये इच्छुक आहेत. अजित सूर्यवंशी जे भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, ते सुद्धा या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. अनेक वर्षे तेही सामाजिक काम यामध्ये करतायत, त्यामुळं मैदानात उतरून त्यांना आपलं नशीब आजमावायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा, महाविकास आघाडीत सध्या आहेत पण महायुतीमध्ये ते जाणार आहेत, ते म्हणजे अजित इंगवले. अनेक वर्षे सामाजिक काम आहे. यापूर्वी निवडणूक अपक्ष म्हणून लढवली पण त्यांचा पराभव झाला. आता मात्र मोठ्या ताकदीनं ते उभारलेत. विशेष म्हणजे ते आता महायुतीच्या शिवसेना शिंदे गटाकडून मैदानात उतरणार आहेत. त्या दृष्टीने हालचाली झालेल्या आहेत. आता लवकरच ते प्रवेश करतील आणि ते या मैदानात उतरतील. आणखीन एक माजी नगरसेवक उत्तम कोराणे, जे राष्ट्रवादी अजित पवार गटात होते पण 2 महिन्यापूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्यामुळे ते सुद्धा या रिंगणात असतील. त्यांच्याशिवाय अर्चना कोराणे त्यांच्या सौभाग्यवती किंवा निखिल कोराणे या तिघापैकी एक निश्चितपणे मैदानात असणार महायुतीकडून, तसा शब्द त्यांना दिला गेलेला आहे. माजी नगरसेवक अजिंक्य चव्हाण हे सुद्धा या प्रभागातून लढण्यासाठी इच्छुक आहेत. याशिवाय उद्योगपती जितेंद्र पाटील यांचे सुपुत्र इंद्रजीत पाटील हे या निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी तयारी केलेली आहे. अनेक वर्षे मंडळांचा संपर्क आहे, काम आहे, त्यामुळं तेही या मैदानात उतरणार. संग्राम जरग भाजपचे अनेक वर्षे काम आहे. शिवाजीपेठेत भाजप वाढवण्यासाठी त्यांनी विशेषतः काम केलेलं आहे. भाजपच्या सगळ्या योजना शिवाजीपेठेतल्या नागरिकांना पोहोचवण्यासाठी संग्राम जरग यांचं काम अतिशय मोलाचं आहे. महाविकास आघाडीकडून एक नाव चर्चेचं आहे, ते म्हणजे विक्रम जरग यांचे सुपुत्र अक्षय जरग. विक्रम जरग हे माजी उपमहापौर, त्यांच्या पत्नी निवडून आल्या होत्या नगरसेविका म्हणून. अनेक वर्षे काँग्रेसचं अतिशय प्रामाणिक काम करणारा कार्यकर्ता म्हणून विक्रम जरग यांची ओळख आहे. गेल्या काही वर्षापासून आता अक्षय जरग सामाजिक कामात आणि राजकारणात सक्रिय झालेत. तेही आपलं नशीब या निमित्तानं आजमावणार आहेत. माजी महापौर सुनीता राऊत या देखील ऐनवेळी मैदानात उतरू शकतात. राष्ट्रवादीकडून त्यांचं नाव आहे. चेतन मोहिते हे देखील या निवडणुकीसाठी प्रयत्न करत आहेत. महाविकास आघाडीकडून आणखीन एक नाव आहे, ते म्हणजे उमेश चावरे आणि RK Patil किंवा शुभांगी पाटील, ज्या माजी नगरसेविका आहेत, त्यांनीही महाविकास आघाडीकडून तयारी जोरात सुरू केलेली आहे. सरिता हरुगले भाजपचं अनेक वर्षे काम करतात. भाजपच्या त्या महिला आघाडीच्या उपाध्यक्ष आहेत, त्यामुळं त्याही या मतदारसंघातून प्रयत्न करत आहेत. देवेंद्र सरनाईक यांचीही या निवडणुकीत उतरण्याची तयारी आहे, तेही इच्छुक आहेत. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर इच्छुकांची संख्या मोठी आहे. महाविकास आघाडीकडं तुलनेनं कमी उमेदवार आहेत पण ताकदीचे आहेत. या उलट महायुतीकडं उमेदवारांची संख्या मोठी आहे. त्यामध्ये ताकदीचे 5-6 उमेदवार आहेत. इतर जण इच्छुक आहेत, त्यांचाही गेल्या 5-6 वर्षापासून काम चांगलं आहे, सक्रिय झालेले आहेत. त्यामुळे आता महायुती एकत्र लढली तर उमेदवारी कुणाला मिळणार, बंडखोरी कोण करणार, या हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. या मतदारसंघात बंडखोरी होणार हे आत्ता नक्की आहे, कारण इच्छुकांची संख्या मोठी आहे. अनेकांना प्रवेश दिला गेला तिकीट देतो म्हणून, त्यामुळे आता तिकीट देताना नेत्यांची मोठी कसरत होणार आहे. अजूनही काही जण या महायुतीमध्ये येण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे या सगळ्यांना एका पक्षात घेऊन कोणत्या पद्धतीनं उमेदवारी देणार हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्या तरी 3 ते 4 उमेदवार जे शिवसेनेकडे इच्छुक आहेत, भाजपकडे उमेदवारांची संख्या मोठी आहे, 6 ते 7 जण आहेत. राष्ट्रवादीकडे 1 ते 2 उमेदवार आहेत. त्यामुळे एकूणच महायुतीकडे 16 ते 17 जण इच्छुक आहेत. या इच्छुकामध्ये चौघांना उमेदवारी मिळणार आहे. अजूनही आरक्षण पडणार आहे, त्यामुळे आरक्षण पडल्यानंतर कोणता भाग कुणाला आरक्षित होणार हेही महत्त्वाचं आहे. त्यामुळे सध्या तरी मी किंवा माझी पत्नी किंवा माझा मुलगा या भोवतीच या प्रभागातील एकूण राजकारण फिरू लागलेलं आहे. त्यामुळं आरक्षण पडल्यानंतर निश्चितपणे याला अधिक राजकीय रंग येणार हे नक्की आहे. सध्या जे इच्छुक आहेत त्यांची ओळख आपण करून घेतलेली आहे. या पुढच्या प्रभागात निश्चितपणे या प्रभागात नेमकं कसं राजकारण वेगवेगळ्या पद्धतीने खेळलं जाणार, या राजकारणाचे कांगोरे काय असणार, त्याचे परिणाम काय होणार हे आपण निश्चितपणे पाहू. त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. आणि जाता आता सांगतो, कोल्हापूर शहरात जे काही 20 प्रभाग आहेत या सगळ्या प्रभागांचा आढावा आपण महाधुरळा यूट्यूब चॅनलवर घेणार आहे. त्यामुळं आत्ताच महाधुरळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि कोल्हापूरच्या राजकारणावरची माहिती, इत्थंभूत माहिती आपल्याला मिळावी यासाठी या चॅनलचं सबस्क्राईब करणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद. दरम्यान या मतदारसंघातून रमेश चावरे यांनी अतिशय जोरदार तयारी केलेली आहे. त्यांनीही आता या मैदानात उतरण्यासाठी केलेल्या तयारीमुळे तेही चांगले स्ट्रॉंग उमेदवार ठरणार आहेत. याशिवाय महेश पाटील आणि प्रणोती पाटील हे सुद्धा या प्रभागातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. गेल्या निवडणुकीत चांगली मते घेतलेले दत्ता बामणे हे देखील या मैदानात उतरणार आहेत. याशिवाय शिवसेना उबाठाचे युवा सेना प्रमुख मंजित माने हे देखील या प्रभागातून मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे एकूणच मैदानात उतरण्याची संख्या या प्रभागात मोठी आहे. पाहूया आता यातील तिकीट कोणाला मिळणार, बाजी कोण मारणार आणि बंडखोरी कोण करणार. धन्यवाद.